नमस्ते मंडळी, कसे आहात? Hi, hello, welcome back to my new blog. माझा आता गॅस हा खराब झालेला आहे. मी गॅसच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. के वाय सी पण करायची राहिलेली आहे, तर नक्कीच मी ते पण व्हिडिओ टाकणार आहे ऑफिसला गेलेला. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आई वडिलांची काळजी घ्या. Bye, take care. चला, मी चालले. हा बघा माझा मुलगा काय करतो. तारक मेहता का उलटा चष्मा बघतो आणि जेवतो. चल बाय, मी चालले. ओके, चला मी चालले आता. त्याला बोलले मी सोहेलला, तू जा, चल माझ्या बरोबर. तो आला नाही, जेवत बसला. चला गॅस ऑफिसला. हा बघा माझा मुलगा कसा बघतोय. बाय बाय. साई मंदिर. मस्त छान वाटतंय, बरं वाटतंय बाहेर आली तर. सावली बघा झाडाची. नेहमीप्रमाणे आई वडिलांची काळजी घ्या, परिवारांची काळजी घ्या, सतत सांगत आहे मी. चला या मॅम माझ्या बरोबर <laughs> गॅसच्या ऑफिसमध्ये. किती छान वाटतंय ना इकडे, थंड थंड झाड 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 नुसतं. किती मस्त वाटतंय वातावरण. वाव, खूपच छान, मला खरंच खूप छान वाटते. बघा ना किती झा छान वाट, वाव, किती छान वाटतंय. जास्त मी बाहेर येत नाहीये.
गॅसच्या ऑफिसमध्ये जायचं आहे ना, म्हणून मी आले त्या निमित्ताने बाहेर. आता जास्त बाहेर पडत नाही मी घराच्या. किती छान वातावरण आहे बघा. बिल्डिंग बिल्डिंग, झाड झाड. भारत गॅसच्या ऑफिसमध्ये चालली आहे मी केवायसी करायसाठी. खूप दिवसानं केलं नाही आहे, दोन तीन महिने झाले फोन येतात सारखे, पण मला का जायना जायला होत नाही आहे. आता चालले मी. नक्कीच मंडळी माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. इकडे आहे स्टेट बँक, तिकडे पण जायचंय मला. ते काम झालं की खूप काम आहे आज. हे बघा समोर स्टेट बँक. चला इकडनं आपल्याला भारत गॅसला जायचंय. भारत गॅस ऑफिसमध्ये चालली आहे मी. तर मंडळी आलाय भारत गॅसचा ऑफिस जवळ माझ्या. हे बघा समोरच आहे. किती छान वाटतंय ना इकडचं वातावरण. बंद आहे का काय? आत्ता बंद झालंय, जेवायला गेले तर लोक. तोपर्यंत मी बँकेचं काम आवरून घेते. चला परत जावं लागलं मला. आपण आलो होतो स्टेट बँकला, पण आपलं काम झालेलं नाही. काय करावं, परत यावं लागेल मला साडेतीन वाजता. मी आले होते कामासाठी, पण तो काम झाला नाही माझा. परत चालले मी घरी, परत यायचं आहे उद्या.
वातावरण किती छान वाटते बघा. झाड झाडे सगळे झाडी झाडीमुळे बिल्डिंग आहे तिकडे, झाडी आहे. खरंच दुपारची वेळ आहे, पण असं वाटत नाही की दुपारची वेळ आहे. चार पाच वाजली असं वाटतंय.
उद्या तरी नीट चालवणार ना.
कशी दिसते बघा ना, किती छान दिसतंय वातावरण. झाड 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 झाड. इथं बसावं वाटते. बसते का? बसू माय, बसतेच मी इथे. <coughs> चला आपण इथं थंड वातावरण आहे मस्त, इथे बसते मी. थंड वातावरण आहे, किती छान वातावरण आहे बघा मंडळी. इथे किती छान वाटतं झाडाच्या खाली. बँक तिकडे गेली होती मी केवायसी साठी, पण ते लोक जेवतायत आता, म्हणून इथं बसते मी. किती छान वाटतंय ना. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कसलं झाड आहे? जांभळाचं झाड आहे वाटतंय. मस्त वारा पण सुटलाय, किती छान वाटतंय ना झाडाच्या खाली. इथे बसले मी, तीन वाजता जाणार आहे. बघा किती छान वाटतंय ना. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मंडळी. वाव, मस्त दिसतंय खरंच.